सो हे ऑल, सो माझं बेसिकली डेलीचं रुटीन असतं. मी मॉर्निंगला सकाळी उठल्या जातं. उठल्यानंतर सगळ्यात पहिले मुलांचं मी सगळ्यात पहिले करते. मुलीला खाऊ घालणे, तिचं ब्रेकफास्ट आणि त्याच्यानंतर तिचे स्कूल. आणि विलास हेही ऑफिसलाही जातात. आणि त्यानंतरच्या रुटीनमध्ये मुलगा असतो, त्याला एक 10 वाजता हवं तसं पतलं म्हणजेच शिरा किंवा खिचडी असं मी सकाळी सकाळी त्याला देत असते. ते दिल्यानंतर तो मस्तपैकी झोपतो आणि तो झोपल्यानंतर माझे हे चालू होऊन जातं. आणि माझेही काही कामं असतात स्वतःचे, तेही करते. बाकीच्या बायकांचा घरामध्ये काही बायका लावलेल्या असते, त्या असताच, त्याच्यामुळे त्यांची हेल्प चांगल्याच प्रकारे होते. पण मुलाची दगदग भयानक होते मला, कारण की मुलगा माझा अतिशय नटखट आहे, अतिप्रमाणात नटखटपणा करतो. आणि दिवसभराच्या रुटीनमध्ये त्याला जेवढं मस्ती करता येईल तेवढं करतो आणि तो ॲट त्याला जेव्हा झोपायचं असेल तेव्हाच झोपतो. आता सध्या घरामध्ये तुम्हाला मी दाखवते आमचं रुटीन कसं आहे. माझं इकडे हे चालू, इकडे विलास यांचं ऑफिस चालू. आणि मुलांची इकडे मुले झोपले आहेत, दुपारची वेळ आहे. अनुश्री आणि आमचा हा नट. सो मुलं दोन्ही झोपलेली आहे. आता वाजले 4 आणि असाच रुटीन असतो डेलीचा. आणि नंतर जेव्हा मुले उठतात, जवळपास मुलं 3 तास दुपारच्या वेळेस झोपतात, त्याच्यामुळं कसलाही त्रास नाही. त्यांचं एक रुटीन ठरलेलं आहे जे मी बनवून घेतलं आहे की किती काही झालं की ह्या टायमिंगला झोपायचंच. मुलगा थोडासा हे करतो झोपायला, पण झोपतोच तो मुलगी झोपल्यावर. आणि ते झाल्यानंतर एक 5:30-6च्या दरम्यान ते उठतात, त्यांचं थोडंसं ब्रेकफास्ट होतं. मध्ये मध्ये विलास हे हेल्प करतात, जर आमचं बॅलन्स करतो आम्ही. सो अशा प्रकारे रुटीन सध्या चालू आहे. सोबतच हेअर ऑइलची ऑर्डरही चालू असतात, साईडला फोनही येतात. सो जसं जशा ऑर्डर येतात तशा तशा आम्ही वीकली करून ठेवलेल्या असतं. मी त्याचा डिस्पॅच मी करत असते. आणि डिस्पॅच केल्यानंतर एक सॅटर्डे संडे, शनिवार रविवारी, म्हणजे दर शनिवार रविवार मी त्या पूर्णपणे हेअर ऑइल मेकिंग करून ठेवते, भरून ठेवते आणि जे येतात त्या प्रकारे देते. जवळपास मी वीकलीचा स्टॉक माझा 800-600चा बॉटल राहतो, तो मी वीकली करून ठेवते आणि मोस्टली 300-400पर्यंत तर जातच. सो असं माझं डेलीचं रुटीन आहे. आता दोन्ही बोके झोपलेले आहे. सो अशी माझी चालते दररोजची ही कसरत. थोडासा स्ट्रेस येतो, खूप स्ट्रेस येतो, कारण की सोपं नाही एवढं. चिडचिडी फार होते, माणसाला अतिशय त्रासही होतो, पण मुलं असल्यामुळे तो चिडचिड एकदम असं कंट्रोल केल्या जाते. बट काही प्रकारे रुटीन, अशा प्रकारे रुटीन माझं चालू असतं. तारेवरची कसरत तर आहे, बट करतो आहे. आणि यस, सो यासाठी तुमची खूप मदत लागेल आम्हाला लवकरात लवकर सो सगळ्यांना सगळ्यात पहिले पहिलीच विनंती की सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की पहिले सबस्क्राईब करा. आणि माझा सोनाली हर्बल हेअर ऑइलचा प्रवास कसा घडला, कारण की मी एक जॉब करता करता फॅमिली आणि माझा व्यवसाय हा मी कशा प्रकारे बॅलन्स करत आहे हेही तुम्हाला कळेल. एक इंटरेस्टिंग आहे पण खूप तुम्हाला ऐकण्यासारखंही आहे आणि तुम्हालाही असं वाटेल की आपल्यामध्ये एखादी गोष्ट आहे जी आपल्याला घरात बसल्या करायची आणि नक्कीच प्रत्येक स्त्रीमध्ये अशी एक गोष्ट तरी, एक एक्स फॅक्टर जरी असतो, ती करू शकते. फक्त ती शोधण्यासारखं काम तुम्हाला तुमचंच करावं लागेल. सो सगळ्यात पहिले सबस्क्राईब नक्की करा आणि डेलीचे माझे ब्लॉग बघत.